आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने कर्जत खालापूरमधील विद्यार्थ्यांचा गुणगौरव. व्याख्याते गणेश शिंदेकडून विद्यार्थ्यांना यशाची गुरुकिल्ली. दोन हजार तेवीस चोवीसच्या शैक्षणिक वर्षात कर्जत विधानसभा क्षेत्रातील विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात यश संपादन केल्यानंतर त्यांच्या गुणवत्तेचा गौरव प्रोत्साहन देण्यासाठी कर्जत विधानसभा मतदारसंघाच्या पालकत्वाची ज- यशस्वी जबाबदारी पार पाडणारे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत चारशे बासष्ट विद्यार्थ्यांना गुणगौरव सन्मान सोहळ्यात सन्मानित करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक कार्यासाठी लागणाऱ्या शासकीय दाखल्यांचे वाटपही करण्यात आले. कर्जत खालापूर तालुक्यातील माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयातील दहावी, बारावीत प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सन्मान सोहळा सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत कर्जतमधील रॉयल गार्डन मंगल कार्यालयाच्या भव्य सभागृहात पार पडला. त्याप्रसंगी कर्जत विधानसभेचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांनी विद्यार्थ्यांना अनमोल मार्गदर्शन करत विद्यार्थ्यांबरोबर पुढील शैक्षणिक वाटचालीबाबत मनमोकळा सुसंवाद साधत भविष्यात शैक्षणिक कार्यात कुठेही माझी मदत लागली तर मला केव्हाही संपर्क करा, मी नेहमीच तुमच्यासाठी उपस्थित राहीन, असे आश्वासन यावेळी दिले. त्यानंतर सुप्रसिद्ध व्याख्याते गणेश शिंदे यांनी सत्कार सोहळ्यापूर्वी विद्यार्थ्यांचे लक्ष वेधून घेत त्यांना विविध विषयांसंदर्भात सविस्तर मार्गदर्शन केले. आयोजित विद्यार्थी गुणगौरव सत्कार सम सोहळ्याप्रसंगी जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील, पंकज पाटील, खालापूर तालुका युवा सेना प्रमुख रोहित विचारे, माजी सभापती मनोहर थोरवे, माजी नगरसेवक संकेत भासे, खोपोली उपशहर प्रमुख दिनेश थोरवे, तात्या रिठे, अनिल मेंढे, प्रसाद वाडकर, शिवराम बदे, संभाजी जगताप, गजू वाघेश्वर, प्रसाद थोरवे, राहुल विशे, पंढरीनाथ पिंपलकर, अभिषेक सुर्वे, किसन शिंदे, प्रभाकर देशमुख, मिलिंद विरले, संतोष कोळंबे, प्रवीण थोरवे, हर्षद विचारे, गणेश केवारी, सुरेखा शितोले, रेश्मा म्हात्रे, सचिन भोईर, प्रसाद पालकर, संतोष मोहिते, बापू चित्ते आदींसह शिवसेना, युवा सेना तसेच महिला आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कर्जत मतदारसंघातील कर्जत असेल, खालापूर असेल, खोपोली असेल, येथील दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी संपन्न झाल <clears throat> झालेला आहे. दरवर्षीप्रमाणे हा गुणगौरव सोहळा आपण हा कार्यक्रम या ठिकाणी घेत असतो. खरं तर आपले विद्यार्थी आहेत आणि आपल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करणं, पॅरेंट्स असतील त्यांनी सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतलेली असते, शिक्षकांची मेहनत असते आणि ह्या विद्यार्थ्यांना दहावी बारावीला जे विद्यार्थी उत्तीर्ण चांगल्या पद्धतीने मार्क्स मिळून होतात त्यांना एक करिअर गायडन्स आपण त्यांना देणं जरुरीचं आहे आणि या संदर्भात त्यांचं करिअर एक योग्य दिशेने व्हावं या दृष्टिकोनातून आपण सातत्याने आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून हा प्रयत्न या ठिकाणी करत असतो. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचं काम करत असतो किंवा त्यांना ज्या काही शासनाच्या जेवढ्या योजना आहेत त्या साऱ्या योजनांचा लाभ शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांना मिळावं या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांना त्यांचं मनोबल वाढवण्याचं काम अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून होत असतं. आणि म्हणून माझ्या मतदारसंघातील विद्यार्थी या देशाचा उत्तम नागरिक व्हावा, प्रत्येक विद्यार्थी हा कोणत्या ना कोणत्या क्षेत्रामध्ये त्यांनी ना नाविन्यपूर्ण त्यांनी यश मिळवावं अशा उद्देशाने पुढील भविष्यकाळामध्ये ही संकल्पना या ठिकाणी राबवली जाते. आज मोठ्या संख्येने विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते, पॅरेंट्स उपस्थित होते. या साऱ्यांचं हा या ठिकाणी बक्षीस देऊन आपण त्यांना त्यांना तिथं शुभेच्छा दिलेल्या आहेत.